तर बालमित्रांनो, मी आज तुम्हाला एक अंकांची गोष्ट सांगणार आहे. कुणाची गोष्ट सांगणार आहे?
अंकांची.
अंकांची. एकदा एका वर्गामध्ये
दहा.
सर्व अंक बेंचवर बसलेले असतात. पहिल्या बेंचवर एक बसलेला असतो, दुसऱ्या बेंचवर दोन बसलेला असतो, तिसऱ्या बेंचवर तीन बसलेला असतो, चौथ्या बेंचवर चार, पाचव्या बेंचवर, सहाव्या बेंचवर, सातव्या बेंचवर,
चार. पाच. सहा. सात.
आठव्या बेंचवर, नवव्या बेंचवर नऊ बसलेला असतो आणि झिरो पण बसलेला असतो.
आठ. नऊ.
बरोबर? असे एक ते शून्य पर्यंतचे सर्व अंक बेंचवर बसलेले असतात. अचानक नऊला काय सुचतं कुणास ठाऊक? नऊ उठतोय आणि आठच्या कानाखाली जोरात मारतो आणि मग आठ म्हणतो त्याला, का मला मारलंस तू? तर नऊ म्हणतो, का म्हणजे मी मोठा आहे तुझ्यापेक्षा आणि मोठ्यानं लहानांना मारलं तर चालतं.
सात.
आणि मग आठ काय बोलत नाही, आठ शांत बसतो. आठ म्हणतो, मग मी सातपेक्षा मोठा आहे, म्हणजे मी सातच्या कानाखाली मारलं तर चालतंय. म्हणून आठ जातोय आणि कुणाच्या कानाखाली लावतोय?
सात.
सातच्या कानाखाली जोरात मारतोय. आणि सातला काही कळत नाही. सात म्हणतो, का मला मारलंस? मी काय केलेलं नाही, तुझी तुझी चूक काय केलेली नाही, मी तुला काय रागवलेलं नाही, काय बोललेलं नाही, तू का मारलंस मला? तर आठ म्हणतोय, का म्हणजे मी मोठा आहे तुझ्यापेक्षा, मी तुला मारलं तर चालतंय.
सात.
मग शांत बसतो सात. सातला सुचतं, चला मी सहापेक्षा मोठा आहे, म्हणजे मी सहाच्या कानाखाली मारली तरी चालतंय. मग सात गेला आणि सातनं कुणाला मारलं?
सात.
सहाला मारलं. आणि असं करत सहानं कुणाला मारलं?
पाचला.
पाचला मारलं. पाचनं कुणाला मारलं? चारला. आणि चारनं
दोन. तीनला.
तीनला. तीननं कुणाला मारलं?
दोनला.
दोननं कुणाला मारलं?
एकला.
आता एक म्हणतोय, आता सगळ्यांनी मारत आलेत एकमेकांना, आता मी कुणाला मारू?
झिरोला.
मग एक झिरोला शोधायला लागलाय आणि झिरो घाबरून लपायला गेला. पण एक म्हणतो, अरे मी काय तुला मारणार नाही, तू इकडे ये आणि माझ्याजवळ येऊन बैस, माझ्याजवळ येऊन बैस.
बस.
आणि मग झिरो गेला आणि एकच्या जवळ जाऊन बसला. किती तयार झाले?
तीन.
टेन तयार झाला, दहा तयार झाला. आणि आता दहानं ठरवलं, काय ठरवलं दहानं?
सगळ्यांनी
आता मी सगळ्यात मोठा झालोय, आता मी सगळ्यांना मारलं तरी चालतंय. मग दहाने काय केलं? नऊ. नऊ जवळ गेला दहा. नऊला म्हणाला, बघ मी मोठा आहे तुझ्यापेक्षा.
मारणार त्याला.
काय म्हणाला?
मी मोठा आहे तुझ्यापेक्षा.
दहा कुणाला म्हणाला?
मी मोठा.
नऊला म्हणाला, बघ आता मी तुझ्यापेक्षा मोठा झालोय, आता मी तुला मारलं तर चालतंय. आणि असं करत करत दहाने नऊला पण मारलं, आठला पण मारलं, सातला पण मारलं, सहाला पण मारलं.
पाचला बी मारलं, चारला बी मारलं, तीनला बी मारलं, दोनला बी मारलं.
आता एक होतं का मारायला तिथं? कारण एक आणि झिरो एकत्र आले होते आणि दोन्ही मिळून मोठा अंक तयार झालेला होता.
तीन. दहा.
हा.